आमचा कुडाळचा गुणी कलाकार, कुडाळ शहरातील प्रथम दशावतारी कलाकार, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये स्त्री भूमिका साकारणारा आणि यूट्यूब इंस्टावर ट्रेंडिंग असणारा कुडाळचा सुपुत्र योगेश उर्फ यश सुशांत जळवी. यश जळवीचा जन्म दहा मे दोन हजार एक. सध्या तो फक्त चोवीस वर्षाचा आहे. वयाच्या सोळाव्या वर्षापासून दशावतार नाटकात काम करत आहे. दशावतार क्षेत्राची सुरुवात सात पाटेकर बाल दशावतार नाट्य मंडळ येथून झाली. सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळ दोडामार्ग येथे त्यांनी चार वर्ष काम केलं. त्यानंतर खानोलकर दशावतार नाट्य मंडळ आणि सद्यस्थितीत कैलासवासी बाबी कलिंगण, स्वतः मालक कैलासवासी बाबी कलिंगण दशावतार नाट्य मंडळ नेरूळ या यामध्ये काम करत आहे. तत्पूर्वी यशची आई इथे उपस्थित आहे. यशच्या आईला मी विनंती करतो, तुम्ही पण रंगमंचावर यायचे आहे. ज्या माऊलीने हा असा गोड हिरा बनवलाय त्यासाठी यशच्या आईने पण रंगमंचावर यायचे आहे. कृपया लवकरात लवकर यायचं आहे. कार्यक्रमाची वेळ मोजकीच आहे. यशची आई. या क्षेत्रामध्ये यशचे गुरुवर्य श्री केशव खांबल आणि अष्टपैलू कलाकार सचिन कोचरेकर यांचे मार्गदर्शन लाभले. आगामी काळामध्ये येणाऱ्या दशावतार दशावतार या मराठी चित्रपटामध्ये ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर, दिग्दर्शक महेश मांजरेकर आणि हास्य जत्रा फेम प्रियदर्शनी यांच्यासोबत यश प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. त्यासाठी पण जोरदार टाळ्यांनी त्याचं आभार मानायचे आहे. यश हा यावर्षी नवरात्रीमध्ये अनंत चतुर्दर्शन महिमा या नाटकामध्ये तू बुद्धी दे या व्हिडिओमधून खूप फेमस झाला, कारण त्या रसिक श्रोत्याने, रसिक नाट्यप्रेमींनी त्याला जी साथ दिली त्यामुळे तो व्हिडिओ खूप ट्रेंडिंगमध्ये आला. त्याचप्रमाणे इन्स्टा यूट्यूबवर ट्रेंडिंग झाल्यानंतर नाट्यरसिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. प्रमुख भूमिका पिंगला, रुंदा या त्याच्या गाजल्या. मधुमाया या दोन अंकी व्यावसायिक नाटकासाठी राज्यस्तरावर उत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार यशला प्राप्त झाला. अशा या गुणी कला गुणी कलाकाराचा कुडाळच्या सुपुत्राचा सन्मान करण्यासाठी कुडाळेश्वर महिलामधून सर्वप्रथम मी चित्रा योगेश कुडाळकर हिला रंगमंचावर उपस्थित कर येण्याची विनंती करतो. पुष्पगुच्छ शाल देऊन यशची आई आणि यश हा श्रीदेव कुडाळेश्वर मित्रमंडळ त्याचप्रमाणे कुडाळेश्वर महिला मंडळ यांच्यातर्फे पुष्पगुच्छ स्वीकारत आहे. त्यानंतर शाल पांघरून त्यांचं एक स्वागत करायचं आहे. सौ चित्रा कुडाळकर.
तिकडे येते रंगाराच्या संपर्क आहे. श्रीदेव कुडाळेश्वरचा प्रसाद श्रीफळ देऊन कुडाळच्या या लाडक्या उभी कलाकारात, त्याचप्रमाणे संजीवनी केदार राऊळ सन्मान चिन्ह देऊन सन्मानपत्र देण्यास विनंती करत आहे यश जळवी. त्यानंतर अश्विनी सुशील परब भेटवस्तू व आभूषण देऊन कुडाळेश्वर महिलांतर्फे यश सन्मान करत आहे. अश्विनी परब यांना विनंती करतो, यश आई यश आईला श्रीदेव कुडाळेश्वराचा प्रसाद द्यायचा आहे. आणि मिलन सत्यवान राऊळ या साडी आणि भेटवस्तू देऊन यश यश आवे करत आहे. सर्व महिलांनी स्टेजवर यायचं एकत्रित. सर्व महिलांनी समोर येऊन यायचं. आज हा कुडाळच्या लाडक्या कलाकाराचा सन्मान श्रीदेव कुडाळेश्वर उत्सव मंडळ महिला कुडाळेश्वर महिला यांच्यातर्फे होत आहे. या पुरस्कार सोहळ्यानिमित्त आज आम्ही कुडाळेश्वर मित्र मंडळ, त्याचप्रमाणे कुडाळेश्वर महिला आणि आपण सर्व नाट्यरसिक यांच्या वतीने श्रीदेव कुडाळेश्वर कुडाळची ग्रामदेवता सांगणं करतो की यश व त्याच्या सर्व कुटुंबात सुख, समाधान, शांती, ऐश्वर व निरोगी असं आयुष्य लाभो. नाट्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार नाट्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार व बालगंधर्व पुरस्कार लाभो ही श्रीदेव कुडाळेश्वर चरणी प्रार्थना आणि श्रीदेव कुडाळेश्वरचं कुडाळचं नाव असंच मोठं होऊ दे. धन्यवाद.
आज माझ्या कलेचं खरोखरच सार्थक झालं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ज्या माझ्या कुडाळ गावात मी लहानाचा मोठा झालो, दशावताराचा वारसा कुटुंबाला कोणत्याही प्रकारचा नसताना सुद्धा आज या कलाक्षेत्रात उतरलो. एक उच्च शिक्षित असून सुद्धा या कलाक्षेत्रात आज मी वावरतोय आणि मी या कलाक्षेत्रामध्ये यशस्वीपणे जो वावरतोय तो फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे. माझ्या आईचा मला वेळोवेळी पाठिंबा, एक प्रकारचा सपोर्ट. माझ्या आईने माझ्या या गोष्टीसाठी अक्षरशः शिव्या सुद्धा खाल्लेल्या आहेत माझ्या घरातल्यांच्या. हे खरं तर सांगू नये, पण आज त्या गोष्टीमुळे आज कुठेतरी मी या रंगमंचावर उभा आहे.
आणि म्हणूनच तर माझी आई माझ्या पाठीशी आहे, म्हणूनच हे यश मला मिळालं. खरोखरच आपणा सर्वांचे उपकार मानावे तेवढे थोडे आहेत. आजन्म मी तुमच्या ऋणात राहीन. या कलेची सेवा अशीच निरंतर करत राहीन. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी, माझ्या सर्व सहकारी सहकारी कलाकारांच्या पाठीशी, माझ्या आईच्या पाठीशी आणि कुटुंबाच्या पाठीशी राहू दे, एवढीच तुमच्या चरणी विनंती करेन. आणि या क्षणी माझ्या आईच्या चरणाशी नतमस्तक. धन्यवाद.
धन्यवाद.